दिल्लीतील कालकाजी मंदिरात रात्री जागरण सुरू असताना स्टेज कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. या दुर्घटनेत सतरा जण जखमी झाले तर एका पंचेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. ही घटना रात्री साडेबाराच्या सुमारास घडल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांनी या प्रकरणी आयोजकांविरुद्ध एफ आय आर नोंदवून तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस जानेवारी रोजी कालकाजी मंदिरात देवीच्या जागरणाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये रात्री साडेबाराच्या सुमारास पंधराशे ते सोळाशे लोकांची गर्दी जमली होती. याच दरम्यान लोक आयोजक आणि व्ही आय पींच्या कुटुंबियांसाठी बनवलेल्या स्टेजवर चढले. त्यानंतर स्टेज खाली पडला. या दुर्घटनेत स्टेज खाली बसलेले सतरा जण जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमी झालेल्या पंचेचाळीस वर्षीय महिलेला ऑटोतून मॅक्स हॉस्पिटलमध्ये नेले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. अद्याप महिलेची ओळख पटलेली नाही. या जागरणामध्ये प्रसिद्ध बॉलिवूड सिंगर बी प्राक पोहोचला होता. त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. याच दरम्यान मंदिर परिसरात चेंगराचेंगरी झाली. बी प्राक म्हणाला, दुर्घटना झाली त्या कालकाजी मंदिरात मी गेलो होतो. लोक जखमी झाले आहेत. मला आशा आहे की जे जखमी झाले आहेत ते लवकरात लवकर बरे होत. व्यवस्थापकांनी काळजी घ्यायला हवी होती. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी कोणतीही परवानगी देण्यात आली नव्हती, असंही पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.